Ringan म्हणजे काय? काही लोक म्हणतील खेळ, काही म्हणतील अश्वांची दौड, पण खरी गोष्ट सांगू का? रिंगण म्हणजे भक्तीचा नाद, शिस्तीचा उत्सव आणि माणसांच्या अंतर्मनातला परमात्म्याशी होणारा नृत्यात्मक संवाद. वारी म्हणजे चालत चालत झेंडे, टाळ, मृदंग घेऊन आपल्या माऊलीला भेटायला जाण्याचा उत्सव आणि त्यात जो जीव ओतला जातो, जो समर्पण भाव असतो, तो शब्दातीत असतो. दरवर्षी लाखोंच्या संख्येनं वारकरी आपापली संसार चिंता मागं टाकून एक गजर करत चालत राहतात. ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली. वारी सुरू झाली की वाटेत कुठेतरी मैदानावरती थांबून एक मोठा सोहळा पार पडतो. हाच तो रिंगण सोहळा. रिंगण म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं झालं तर वारीच्या प्रवासात भक्तीशी शुद्ध खेळातली प्रचिती. जेव्हा वारकरी चालून थकतात तेव्हा शरीराला विश्रांती आणि मनाला समाधान देण्यासाठी घेतला जातो रिंगणाचा सोहळा. रिंगणाचे दोन प्रकार असतात, उभं रिंगण आणि गोल रिंगण. उभं रिंगण म्हणजे काय? तर एका ओळीत सगळे वारकरी उभे राहतात, तेव्हा एक किंवा दोन घोडे, त्यावर स्वार, कधी पताका घेतलेली, कधी रिकामी, ते घोडे त्या रांगेतून धावत जातात. सगळीकडे गजर येतो, माऊली माऊली माऊली. या रिंगणात जणू काय काळाचं चक्र फिरतं. भजन, फुगडी, अभंग आणि भक्तीचा पूर्ण आविष्कार या रिंगण सोहळ्यामध्ये दिसतो. दुसरं म्हणजे गोल रिंगण. हे जरा वेगळंच असतं. एखाद्या समारंभात मध्यभागी पालखी असते, त्याभोवती गोल करून टायकरी, झेंडेकरी भक्त उभे राहतात. मध्यभागी असतो पालखीचा तेजोमय केंद्रबिंदू आणि त्याभोवती दोन अश्व उड्या मारतात. एक अश्व त्यावर असतो स्वार आणि दुसरा अश्व तो रिकामा. पण भक्तांच्या मते, वारकऱ्यांच्या मते त्यावर स्वारी असते स्वतः संतांची. हे रिंगण आहे, पण त्यामागे एक खोल तत्वज्ञान आहे. रिंगण म्हणजे सैन्याची शिस्त. चोपदार हे रिंगणाची आखणी करतात. पालखी मध्यभागी, भोवती झेंडेकरी, विनेकरी, मृदुंगवादक आणि मग त्या वर्तुळाच्या आजूबाजूला रिंगणाची मोकळी जागा. मग ती अश्वांची धाव, उडलेली हवा, ती हवा चिरत धावणारी भक्ती, अंगावर काटा आणणारा तो गजर, एखाद्या लक्ष्यासाठी निघालेलं मन ते मिळवून पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात येतं. हेच आहे रिंगण. वारकरी वारीला निघतो, शरीर थकलेलं, मन ओथंबलेलं. वारीतून माणूस स्वतःला विसरतो. गाणं, झांज, टाळ, मृदुंग हे सगळं काही एकाच तालात चालतं. तेव्हा भक्त आणि भगवंत यांच्यातील फरकच मिटतो. माणूस नुसता चालत नाही, तो नाचतोय, त्याचं जीवन नाचतंय, त्याचं मन माऊलींच्या पायाशी विसावताय. पण रिंगणाच्या या तीन फेऱ्यांमध्ये त्याचं मन शुद्ध होतं, त्याच्या भावनांना नवा जन्म मिळतो. तेव्हा लक्षात ठेवा, रिंगण हे फक्त घोड्यांचं प्रदर्शन नाही. अरे थोडा खोल विचार करा, आपले संपूर्ण आयुष्य सुद्धा एक रिंगणच नाही का? आपण जन्म घेतो ही एक फेरी, आपल्या कर्तव्यासाठी धावतो ही दुसरी फेरी आणि शेवटी पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात मिसळतो ही तिसरी फेरी. म्हणूनच वारकरी म्हणतो, वारी माझं जीवन आहे आणि रिंगण हे त्या जीवनाचं केंद्र. ते आहे भक्तांचं आत्मप्रदर्शन. रिंगण म्हणजे भक्तीचा प्रकट रूप, शिस्त, श्रद्धा, स्फूर्ती, समरसता हे सगळं रिंगणात दिसतं. पंढरीच्या रस्त्यावर घोड्यांची पावलं नुसती वायूवर उमटत नाहीत, रस्त्यावर उमटत नाहीत, ती वारकऱ्यांच्या हृदयावर आदळतात. माऊली माऊली या गजरात एक ऊर्जा आहे, जिथं थकवा हरवतो आणि आत्मा जागा होतो. हजारो वर्षांपासून चालत आलेल्या वारीचं रूपांतर जेव्हा पालखी सोहळ्यात झालं, तेव्हापासूनच रिंगणाची परंपरा खऱ्या अर्थानं सुरू झाली, असे अनेक संदर्भ मिळतात. रिंगणाची परंपरा केवळ मनोरंजन किंवा थकवा दूर करण्यासाठी नसून त्यामागे एक खोलवर आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व दडलेलं आहे. रिंगण ही केवळ एक लौकिक कृती नसून ती वारकऱ्यांच्या एकजुटीचं आणि भक्तीच्या उत्कटतेचं प्रतीक आहे. सर्व वारकरी, टायकरी, झेंडेकरी, मृदुंगवादक, विनेकरी गोलाकार उभे राहतात. नामगजर सुरू होतो. टाळ मृदुंगाच्या एकाच तालात आणि एकाच लयीत पदन्यास करत वारकरी नाचू लागतात. या तालातच भरधाव वेगानं दिंडी सोहळ्यातील अश्व गोलाकार प्रदक्षिणा करत पालखीला अभिवादन करतात. टाळ मृदुंगाचा वेग, माऊली माऊलीचा जय जयकार आणि वायुवेगानं धावणारे अश्व हे सारे दृश्य अत्यंत विलोभनीय असतं. हे दृश्य लष्कराच्या शिस्तबद्ध छावणीसारखं असतं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मुळात वारी हा एक बहुरूपी संत खेळ आहे. परमात्माची अनुभूती केवळ गंभीर चिंतन यामधूनच मिळत नाही, तर ती आनंदाने खेळत, स्वतःला विसरत आणि एकरूप होऊन मिळते. पांडुरंगालाही खेळ आवडतो असं म्हटलं जातं. या रिंगणात खेळताना वारकरी इतके धुंद आणि सुखाने भारलेले असतात की ते कसे एकरूप झाले हेही विसरून जातात. जीवनाच्या या परिघात सामस्याची अनुभूती येणं हेच खऱ्या अर्थाने रिंगण होय. रिंगण केवळ वारीपुरतं मर्यादित नाही, तर ते आपल्या दैनंदिन जीवनातही लागू होतं. एका ध्येयापासून निघून ते ध्येय पूर्ण करून पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात येऊन एकरूप होणं हेच जीवनातलं रिंगण आहे. प्रत्येकानं आपल्या ध्येयाचं, न्यायाचं, वृत्तीचं, कर्माचं, पुरुषार्थाचं रिंगण समजून घेतलं पाहिजे. जो व्यक्ती हे रिंगण उभारून खेळकू भूमिकेतून जीवनाकडे पाहतो, तो खऱ्या अर्थानं जीवनवारीचा आनंद यात्री होतो. वारकरी आपल्या सर्व संसार चिंता सोडून माऊलींच्या दर्शनाला जातो. तिथं माऊलींच्या भक्तीत एकरूप होतो आणि पुन्हा आपल्या मूळ संसाराकडे नव्या ऊर्जेनं परत येतो. हेच त्याच्या आयुष्याचं रिंगण असतं. एक चक्र, जिथं भक्ती आणि ऊर्जा त्याला जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची ताकद देतात. वारीतील रिंगण सोहळा म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. यातून केवळ भक्तीचा अनुभव येत नाही, तर सामूहिकतेची, शिस्तीची आणि निस्सम श्रद्धेची अनुभूती मिळते. रिंगण हा केवळ सोहळा नाही, तर तो आपल्या जीवनाचा अर्थ आहे. तो आपल्या माऊलींशी जोडणारा एक अदृश्य धागा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.